नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? सर्वात आधी तुमच्या ताईला माफ करा, कारण बरेच दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड नाही करू शकले, कारण मुलांची तब्येत इतकी खराब झाली आहे की बस. आधी शिवांशला ताप, सर्दी झाली, खोकला झाला आणि त्याचाच व्हायरस मग विराजला लागला. दोघं एकत्रच खेळत असतात, त्यांना एकमेकाशिवाय करमत नाही. ते दोघं एकसोबत राहतात, त्यामुळे ह्याचंच त्याला लागलं. आणि शिवांश तरी चालतो, खेळतो, मस्त बोलतो मला काय होतं आहे, पण विराज खूपच लहान आहे अजून, त्यामुळे त्याला काय होते ते सांगताही येत नाही. तो नुसता रडत राहतो आणि अंगावरतीच राहतो नुसता, अंग सोडायला बघतच नाही येतो. त्यामुळे मला जास्त करून फोन हातात घेणंच झालं नाही, त्यामुळे मला व्हिडिओ काढणं शक्य नाही झालं. गणपती विसर्जनचा पण व्हिडिओ काढायचा होता मला, पण शिवांची तब्येत खूपच खराब झाली होती, त्यामुळे शक्य नाही झालं करणं तेही. आणि त्यानंतर म्हटलं आता चालू करावं परत, तर तयार लगेच विराजला सुरू झालं, त्याच्यामुळे ते खूपच अवघडून गेले मी खूपच. ते म्हणतात ना, काही करायचा विचार केला ना आपण चांगलं काहीतरी, तर देव परीक्षा घेत असतो. तसंच काहीतरी होते माझ्यासोबत पण. मी खूप मनापासून इच्छेने यूट्यूब चॅनल उघडलं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून, पण काही ना काही अडथळे असे येतात ना की त्यामुळे पॉसिबल होत नाही आहे मला. पण मी प्रयत्न सोडणार नाही आहे, मी कसंही करून काही करून करून दाखवणार आहे. त्यामुळे तुमच्या ताईला तुमचा सपोर्ट हवा आहे. दवाखान्यामध्ये पण इतकी गर्दी आहे. आता साथ निघाली आहे असं म्हणतायत लहान मुलांचे, सगळी लहान मुलंच आजारी पडत आहेत. तब्येत चांगली असली ना की मुलं चांगली खेळतात, नाही तर मग त्यांचं पण बरं वाटत नसलं ना की मग आईची मांडी सोडतच नाहीत. या दोघांची तब्येत बघता बघता माझीच तब्येत खराब झाली आहे आता. पण असो, आता जरा दोघांचीही तब्येत चांगली आहे, आता दोघंही चांगले खेळत आहेत, त्या दोघांनाही चांगलं वाटत आहे. बघा ना विराज कसा त्याच्या आजीसोबत खेळत आहे. जरा पण बरं वाटलं ना की शांत नाही राहत पोरं, इतकं काय काय करायला वाटतं त्यांना की बस. त्याच्या आजीसमोर त्यांना दिसली की त्यांना एकदम अंगामध्ये येऊन जातं, चल म्हणतात बाहेर घेऊन फिरायला, खाऊ खायसाठी, कॅडबरी खायसाठी, घरामध्ये थांबायचंच नाही म्हणतात. बघ कसं सांगतो घराच्या बाहेर चल म्हणून, नाही घेऊन जात तर रडायला येतं त्याला. मग मंडळींनो, तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटत आहेत नक्की कमेंट करून सांगा, आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा, आणि तुमची साथ अशीच राहू द्या तुमच्या ताईसोबत. आणि आता इथून पुढे मी पूर्ण प्रयत्न करेल की रोज कमीत कमी एक तरी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकत आणि होईल तेवढं लाँग व्हिडिओ पण बनवायचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye. भेटू मग उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये.